पैठण नगर परिषद निवडणुकीसाठी 12 प्रभागाची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून या यादीमध्ये प्रचंड घोळ असल्यानं इच्छुक उमेदवारांसह समर्थकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी आज या घटनेचा जाहीर निषेध केलाय. पैठण नगर परिषद प्रशासनानं मतदार यादी तयार करण्याचा अनुभव नसलेल्या कर्मचाऱ्यांवर सोपवलेल्या मतदार यादीमध्ये घोळ असल्याचा आरोप आघाडीच्या नेत्यांनी केलाय. विशेष म्हणजे जाहीर केलेल्या मतदार यादीवर मतदारांचे फोटो नसल्यानं इच्छुक उमेदवार आणि समर्थक गोंधळून गेले आहेत. पैठण शहरातील 12 प्रभागाची प्रभाग रचना झाली आहे. प्रभाग रचनेमध्ये ठरवून दिलेल्या सीमारेषेच्या आतील मतदारांचा समावेश त्या प्रभागात निश्चित करावा असा निवडणूक आयोगाचा नियम आहे. मात्र नगर परिषदेनं प्रसिद्ध केलेल्या 12 प्रभागांच्या मतदार यादीमध्ये मोठा घोळ झालाय. या प्रभागातील मतदार त्या प्रभागात टाकण्यात आला असल्याने मतदार, इच्छुक उमेदवार, सर्वच पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालाय. जिल्हाधिकारी यांनी तातडीनं या गंभीर घटनेची दखल घेऊन पारदर्शक मतदार यादी प्रसिद्ध करावी अशी मागणी महाविकास आघाडीचे नेते माजी मंत्री अनिल पटेल, माजी आमदार संजय वाघचौरे, उबाठाचे दत्ता गोरडे, सचिन घायाळ, विनोद तांबे, राखी परदेशी, प्रकाश वानोळे यांनी केली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी काय निर्णय देतात याकडे संपूर्ण पैठण शहराचं लक्ष लागू नये. MCN news, Gautam Bankar, Paithan.
त्या वार्डातून काढून त्या वार्डात टाकून दिलेले. समजा आता यांना उभं राहायचं तर यांचंच नाव गायब केलं, दुसऱ्या वार्डात टाकून दिलं. हे असे प्रकार फार मोठ्या प्रमाणात घडलेले आणि महाराष्ट्रातल्या निवडणुकीतला मला वाटतं पहिल्यांदा असं घडलं असेल तर यादीमध्ये फोटो नाही आहेत. आपण पाहिलं असेल याच्या आधी नेहमीच यादीमध्ये फोटो आलेले आहेत. हे पहिल्यांदा निवडणूक आयोगाने केलेलं दुष्कृत्य आहे आणि याचा आम्ही सर्व जण मिळून बहिष्कार, त्याचा निषेध करतो का अशा पद्धतीनं निवडणूक आयोग हे सत्ताधारी पक्षाचे हातचं बाहुलं बनलेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्टमध्ये ह्या सगळ्या याच्यामध्ये ग्रुप आम्ही फॉर्म केलेले आहेत, तिन्ही पक्षाचे लोक त्याच्यामध्ये आहेत आणि याद्यांच्या छाननी करून 3-3 वार्डाचे याद्या एकत्र घेतील, कोणते नाव डबल आलेले आहेत ते दुसरं कळवतील, कोणते नाव वगळण्यात आलेले आहेत ते कळतील, बाहेरगावचे किती नाव आलेले आहेत.